नमस्कार, मी आशिष डुमने IPL बायोलॉजिकलच्या वतीने स्वागत करतो आणि आज मी कांद्याच्या शेतामध्ये आलो आहे आणि बघताच इथे कांद्याच्या शेतामध्ये मला काही बुरशीजन्य रोग इथे आढळले. बघा, इथे बघता येईल तुम्हाला, इथे बघा शेंडे जे आहेत हे करपलेले दिसत आहेत. जसं की कांद्यावरचा हा जो आहे हा मेन रोग आहे, हाला आपण मराठीमध्ये करपा म्हणतो आणि हा तीन प्रकारचा असतो. एक काळा करपा, तांबडा करपा, जांभळा करपा अशा प्रकारे असतं. आणि एक असतं पाच सड, जसं की आपल्याला इथे दिसते. आता हे बघा, हे पूर्ण पात तर खालपर्यंत सडत जाणार आणि हे बुरशी जे आहेत ह्या ज्या कांद्याची गाठ जी आहेत हे पण खराब करणार आणि मुळाला पण इथे इजा होणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण कांदा करायच्या आधी किंवा कांदा करत असाल किंवा आता तुमचा कांदा असेल तर आपण इथे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह ह्या दोन्ही स्टेजमध्ये आपण काम करायला पाहिजे. जसे की आपण जैविकमध्ये इथे आपण कंट्रोल करू शकतो चांगल्या पद्धतीने आणि कांदा हा आपण खातो त्यामुळे जैविकमध्ये जाणे खूप महत्त्वाचे आहे. आणि याची सेल्फ लाईफ जी आहे हे टिकवण्यासाठी आपण इथे जैविकमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस या तीन जैविक बुरशीनाशकाचा जर वापर केला तर आपल्याला नक्कीच येणारा करपा असो, कांदासड असो, पाचसड असो, याच्यापासून आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतील आणि याला प्रतिबंध करता येईल. जर तुम्ही IPL बायोलॉजिकलचं घेत असाल तर व्हेरिडेक्स जे आहेत त्यामध्ये ट्रायकोडर्मा 5% येतं, स्पोरिडेक्स जे आहेत सुडोमोनस 5% येतं आणि सबटिलिन जे आहेत त्याच्यात बॅसिलस सबटिलस हे 5% येतं. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या कांद्यावर आलटून पालटून स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे घेताना एक काळजी करायची की यावर कोणतंही स्टिकर, कोणत्याही कंपनीचं तुम्ही स्टिकर वापरू शकता आणि पूर्ण औषध आपल्याला हे पत्तीला चिपकतील. तसंच तुम्ही <clears throat> जमिनीवर सपोज या जैविक बुरशीनाशकाचा स्प्रे केला तर आपल्याला खूप चांगले इथे रिझल्ट मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून पण काम करू शकतो आणि रोग आल्यानंतर पण या काम करू शकतो. हे 5% असल्यामुळे याचा प्रभाव जो आहे हा चांगला प्रमाणात इथे रोगावर मिळतो. धन्यवाद.